हां, कुंभार, तुमचं नाव कसं?
माझं नाव रोहित दगडू कुंभार.
हां, तुम्ही आता प्रॉपर राहताय कुठं?
आता प्रॉपर राहते कोल्हापुरात.
कोल्हापूरमध्ये राहताय.
हां.
बरं, आता मला सांगा, तुम्हाला काय काय व्यसन होतं बरं?
मला तंबाखू आणि ड्रिंक होतं, ड्रिंक घेत होतो मी.
ड्रिंक. मग ती कसं कसं घ्यायचा तुम्ही ड्रिंक वगैरे, कसं व्हायचं तुमचं, म्हणजे काय काय तुम्ही किती वेळा तुम्हाला लागायची ड्रिंक घ्यायला?
मला सकाळी संध्याकाळी लागायचे.
हां, सकाळ संध्याकाळ लागायची आणि ते घेतल्याशिवाय तुम्हाला चालत नव्हतं.
संध्याकाळी लागायचे. चालत नव्हतं. हां.
बरं, आणि तुम्हाला बाकीचं दुसरं का तंबाखू व्यसन काय काय होतं म्हटला?
तंबाखू खात होतो मी.
तंबाखू, दुसरं?
दुसरे एक पुडी कधीतरी खायचो.
गुटख्याची.
गुटख्याची.
बरं, मग हे तुम्हाला घेतल्याशिवाय अजिबात जमतच नव्हतं.
जमत नव्हतं होय.
बरोबर आहे. मग मला आता सांगा, हे किती वर्षापासून तुम्हाला हा म्हणजे व्यसन होतं?
तरी 7-8 वर्ष झाली.
म्हणजे आज 7-8-10 वर्ष तुम्हाला झाली.
झाले, हां.
बरोबर आहे. तुम्ही घेत होता त्याला. आता मला सांगा, तुम्ही हे प्रोडक्ट तुम्हाला आमच्याकडून या संस्थेकडून आपणाला मिळाल्यापासून, आमचे न्यूट्रल समर्थ न्यूट्रल संस्था आहे, या संस्थेकडून तुम्हाला ही जी आता प्रोडक्ट मिळाल्यापासून तुम्हाला कसा कसा फरक पडला मला सांगा, म्हणजे कसा फरक पडला तुम्हाला त्याच्यापासून?
नाही, फरक पडला त्यानं, इच्छा वगैरे काय होत नाही.
हां.
म्हणजे पूर्ण असं म्हणजे हे होते.
हं.
ड्रिंक तरी काय 1 महिना झाला मी औषध चालू असल्यापासून तरी घ्यायलाच नाही.
बरं.
तंबाखू पण मला दिवसाला 1-2 पुड्या लागत होती, आता मी अर्धी पण म्हणजे नाहीच, आता 100% तर माझी बंदच आहे म्हणजे आता तरी.
बरोबर. हां, हां, हां.
जास्त काय मी हे केलेलं नाही.
बरं.
फरक आहे म्हणून तर मी आता घ्यायला औषध आलो.
बरं.
हे औषध मी आता घेतलेलं आहे.
घेतलं आहे काय? बरं बरं. आता मला सांगा, हे औषध तुम्ही जसं जसं चालू केलं तसं तुमचा दारू प्यायचं बंद झालं किंवा तुमचं हे तंबाखू पण तुम्हाला सुटली आणि त्यानंतर बाकीचं तुम्हाला काय फरक वाटायला लागला, अनुभव काय काय यायला लागले त्याचे?
नाही, पित्त वगैरे कमी आहे, काय पोटाचा त्रास नाही, त्यामुळे भूक वगैरे लागते, त्यामुळे काय एवढं हे नाही, म्हणजे आता मी फ्रेश आहे.
बरोबर. हां, हां, हां. फ्रेश आहे एकदम.
मला तर वाटतं मी फ्रेश आहे.
चांगला. आणि तुम्हाला आता काम करण्याचा खूप उत्साह झाला आहे.
हां, जास्त हे झालं आहे.
निर्माण. बरोबर. आणि तुमच्या पहिल्यापेक्षा तुम्ही आता तुमच्या स्वतःमध्ये फील चांगलं करताय.
चांगलं झालं, म्हणजे स्ट्रॉंग झाल्यागत वाटायला मला.
बरं बरोबर. मग तुम्ही आता हे जे तुम्हाला जो अनुभव आलेला आहे, तुम्ही इतरांना एक 4-5 लोकांना तुम्ही सांगू शकता ना?
सांगणार की मला स्वतःचा अनुभव आहे, मी दुसऱ्यांना आणि चार चार चौघा जणांना मी सांगणार.
बरं बरं बरं. आणि म्हणजे कसं आहे, आता हे सेवाभावी ह्याच्यातून आम्ही आमची संस्थेची आमची सेवा चाललेली आहे आणि हे समजा जर एक 4 लोकांना तुम्ही देऊ शकता किंवा सांगू शकता, हे म्हणजे हे तुमच्यापाशी आता तुम्हाला कॉम्पिटेट आलेलं आहे.
आलेला आहे, हां.
बरोबर आहे. आणि तुम्हाला तर तुम्ही चांगलंच झालं आहे ह्याच्यावरनं, अगदी 100% तुम्हाला फरक पडला आहे.
100% फरक पडला.
पडला आहे ना?
पडलाय पडला. त्यामुळे मी आता 2 घेतलेले आहेत.
बरं. <chuckles>